Hello and welcome to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत स्टफ Bombil Fry. तर सर्वात आधी मी रेडी करते आपलं कोळंबीचं स्टफिंग. त्यासाठी मी आधी घेतले तेल आणि नंतर मी आता घातलं आहे आपलं हिरवं वाटण. ह्या हिरव्या वाटणासाठी लागणारं साहित्य म्हणजे कोथिंबीर, कढीपत्ता, ओलं खोबरं, मिरच्या, आलं आणि लसूण. वाटण जे आहे ते छान तेलावरती परतवून घ्यायचं आहे आणि मग त्यात घालायचे हिंग. आता मी घालते थोडीशी हळद. वाटण नीट परतल्यावरती आपल्याला त्यात घालायचे कोळंबी. सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्यात घालायचे थोडंसं मीठ. सगळं नीट परतवून घ्यायचं आहे आणि मग त्यात आपल्याला घालायचं आहे लिंबूचा रस. अशा प्रकारे आपलं बोंबील फ्रायचं स्टफिंग रेडी झालेलं आहे. इथे बोंबील घेतली आहे आणि त्याला मॅरिनेशन ऑलरेडी करून घेतलं होतं. थोडीशी हळद, लाल तिखट, कोकम आगळ आणि थोडंसं मीठ. आपलं कोळंबीचं स्टफिंग आहे ते आपल्याला आता ह्याच्यामध्ये स्टफ करून घ्यायचं आहे आणि त्याचे रोल्स रेडी करून घ्यायचे. रोल्स आपले रेडी झालेत. आता याला आपण रव्यामध्ये कोट करून फ्राय करून घ्यायचे. रोल्स करताना टूथपिकने अशा प्रकारे ते बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली स्टफिंग बाहेर येऊ नये.
तर अशा प्रकारे आपले स्टफ Bombil Fry रेडी आहेत. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात तर अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thanks for watching.